विश्व शॉटोकॉन कराटे संघटनेनं गोव्यात आयोजित केलेल्या आंतरराष्ट्रीय कराटे चॅम्पियनशिपमध्ये नागपूरच्या NTK अकादमी साधनाताई क्रीडा प्रशिक्षण केंद्राच्या खेळाडूंनी धमाकेदार कामगिरी करत काता कुमिते विभागात एकूण 26 पदके पटकावली आहेत. यात 15 सुवर्ण पदके समाविष्ट आहेत, जी अकादमीच्या कठोर मेहनत आणि उत्कृष्टतेची साक्ष आहे. वामनराव बारडे लोकसेवा संस्थेच्या वतीनं नरेशजी बारडे यांच्या हस्ते सर्व खेळाडूंना सन्मानित करण्यात आलेलं आहे. खेळाडूंनी ही शानदार यश मिळवण्याचं श्रेय अकादमीचे मुख्य प्रशिक्षक राहुल यादव यांना दिलेलं आहे. विजेत्या खेळाडूंनी अनेकांनी एकापेक्षा जास्त पदके जिंकली, ही त्यांच्या बहुमुखी प्रतिभेची ओळख आहे. कादंबरी अंबिलकर, अक्षरा हेगडे, स्निधी जिद्देवार, कौस्तुभ, मेघना पाटील, वैष्णवी, निधी गौड, तनुष द्विवेदी, शौर्य, क्षितिज, मंथन, वंशदीप, अनुष्का चौरसिया. NTK अकादमीच्या या कामगिरीनं नागपूरला कराटेच्या नकाशावर भक्कमपणे स्थापित केलं आहे. या विजेत्या खेळाडूंची आपण ही नावे पाहिली आहेत. प्रशिक्षक राहुल यादव म्हणाले की, विजय आमच्या खेळाडूंच्या मेहनत आणि संघकार्याचा परिणाम आहे. पुढे आम्ही अशीच कामगिरी करत राहू. अकादमीचे प्रशिक्षक आणि पालक या यशाबद्दल अभिमान बाळगत आहेत. ही चॅम्पियनशिप विविध देशांच्या कराटे खेळाडूंमधील कडवी स्पर्धेची साक्षीदार ठरली, जिथे नागपूरच्या युवा योद्ध्यांनी आपली तंत्रकौशल्य आणि सहनशक्तीने सर्वांना प्रभावित केलं.